नव्या मुंबईत तिसरी मुंबई म्हणून नावारूपाला येणाऱ्या प्रकल्पाचा विकास भविष्यात करणाऱ्या आणि गुणवत्तापूर्ण कामामुळे अल्पावधीतच ओळख निर्माण करणाऱ्या फोर कॉर्नर डेव्हलपर्स या संस्थेचा दुसरा वर्धापन दिन वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्सवात संपन्न झाला आहे. तेरणा मेडिकल कॉलेज, नेरूळ या ठिकाणी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात संस्थेचे कर्मचारी, भागीदार आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या दोन वर्षाच्या यशस्वी वाटचालीत फोर कॉर्नर डेव्हलपर्सने अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केलेत. यांच्या माध्यमातून अनेकांच्या हक्कांच्या जमिनीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी फोर कॉर्नर डेव्हलपर्स आता सज्ज झालाय. आतापर्यंत दोन हजार गुंतवणूकदार जोडले गेले असून पंच्याहत्तर एकरहून अधिक जागा यशस्वीरित्या ग्राहकांना सुपूर्द करण्यात आली आहे. त्यामुळे फोर कॉर्नर डेव्हलपर्सच्या माध्यमातून विश्वासाने गुंतवणूक आतापर्यंत होत आहे. यावेळी अनेक क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच या अनौपचारिक वातावरणात सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या आणि संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा व्यक्त केल्यात. फोर कॉर्नर डेव्हलपर्स या प्रकल्पाचे डायरेक्टर अशोकरावजी मोटे, संदीपजी मेहेर, लक्ष्मण शेंडे, सुमित पाटील, प्रवीण पवार, संदीप पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या तिसरी मुंबई प्रकल्पाला समस्त स्तरावरून चांगला प्रतिसाद लाभत आहे.
मी मगाशीच सांगितलं की एफ सी डीला मनापासून आणि मोठे साहेब आणि पूर्ण टीम सहा जणांची यांना मनापासून मी शुभेच्छा दिल्यात. कारण आज ज्यां त्यांचं जे प्रेझेंटेशन मी बघितलं की एखादं प्रोफेशनल प्रेझेंटेशन असल्यासारखं मला वाटलं आणि कार्यक्रम देखील त्याच पद्धतीनं प्रोफेशनल आहे आणि हंड्रेड पर्सेंट आहे. हे काही कुणाच्या सांगण्यावरनं आम्ही बोलत नसतो, हे जे आहे ते वास्तव मांडलं पाहिजे. आणि आपली मंडळी जर पुढे गेली तर का पुढे जाऊ नये हा प्रश्न माझ्या पुढे. आणि शंभर टक्के ही मंडळी ज्या पद्धतीनं कामकाज आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी एक एक्झाम्पल वर दिलं, त्या मॅडम वर आल्या, त्यांनी सतरा गुंठे जागा घेतली आणि त्या त्याच्यात समाधानी आहेत. महत्त्वाचा प्रश्न आणि महत्त्वाचा त्याच्यात मुद्दा आहे की समाधान हा शब्द जेव्हा येतो ना त्यावेळी नक्कीच मला वाटतं कामात कुठलाही अडथळा येत नाही. त्या पद्धतीनंच यांची मला टीम दिसली आणि राजकीय विरहित मग सगळ्यांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं. मग त्याच्यात सामाजिक क्षेत्रात असतील, ह्या तुमच्या आत्ता जे डेव्हलपर ह्या क्षेत्रात असतील, हे सगळी मंडळी मला आज एका जागी दिसली आणि त्याचा देखील आनंद आहे मनस्वी की आपली माणसं पुढे चाललेत, सगळी एका जागी आज दिसली. जसे पत्रकार बंधू देखील मला आज बऱ्याच दिवसांनी सगळे एका जागी दिसले. हे घेण्यासारखे याच्यातून की म्हणजे त्यांनी समाजातील खालच्या घटकापासून ते मोठ्या घटकापर्यंत सगळ्यांना इथे बोलवलं, हे त्याच्यातून एक शिकण्यासारखं मला वाटलं. आणि आज विंधणेचे देखील आमच्या इथे आहेत ही सगळी मंडळी आज खारघरला ऑफिस, मी त्यांना सांगितलं की पुढच्या वर्षी स्क्रीनवर आपल्या भारतातले जे जे मग उद्या अटल सेतू आहे, उद्या गव्हाणफाटा किंवा करळफाट्यावर जे दुबईसारखं ब्रिज जे जेम म्हात्रे म्हणून आम्ही स्वतः बनवलं आहे, जे ब्रिज म्हणजे मी बनवले म्हणून सांगत नाही, पण ते ब्रिज ज्या पद्धतीनं बनलं हे फोटोज देखील उद्या तुम्ही दाखवू शकता. आणि खरोखर उद्या या काही गोष्टी लक्षात आल्या, उद्या ते डेव्हलपरमध्ये स्वतः घुसतील. आज आज फक्त लँड्स देत आहेत, पण उद्या जाऊन काय त्यांची जर उद्या ही कपॅसिटी वाढली आणि वाढणार शंभर टक्के, या कपॅसिटीत ते स्वतः वेअरहाऊस निर्माण करून देखील विकू शकतात इंडोस्पेससारखे, हे देखील मी त्यांना सांगितलं. आणि खरोखर येणारा आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ याच्यातून जे रोजगार उत्पन्न निर्माण होणार आहेत, याच्यातून वेगवेगळ्या तऱ्हेने जे बिझनेस देखील उत- निर्माण होणार आहेत, याच्यात देखील यांचा मोठा वाटा असणार आहे. कारण यांच्याकडून देखील यांना अजून मला माहीत नाही कुठपर्यंत आहे, परंतु मला असं वाटतं स्वतःला, माझं वैयक्तिक मत आहे की यांच्याकडून देखील बरेचसे बिझनेस दिले जातील पुढच्या काळात असं मला वाटतं आणि ते नक्कीच पुढे करतील. काही अडचण असेल तर त्यांना मी सांगितलं जरूर कधीही मला भेटा, मी कधीही अवेलेबल आहे एवढं सांगितलं. आणि पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्या वर्षाच्या आणि तिसऱ्या वर्षात पदार्पण केल्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी प्रीतमदादाला धन्यवाद देतो, त्यांनी एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये इथपर्यंत आले, कारण का आज मुख्य सर्वात मोठी लग्नाची
बूम खाली घे ना जरा.
लग्नाचे
तीथ आहे. सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख सुद्धा येणार होते, परंतु अलिबागवरून जयंत पाटील साहेब तिकडे गेले सांगोल्याला, त्यामुळे त्यांना येता आलं नाही.
त्याच्यामुळे.
त्यांनी फोन केला आणि मला सांगितले मला येता येत नाही. आमदार प्रशांत ठाकूर सुद्धा येणार होते, त्यांना सुद्धा त्यांचं पण व्यस्त शेड्यूल असल्या कारणानं कदाचित ते येऊ पण शकतात, नाही आले अजून, काही हरकत नाही. त्याचबरोबर आम्ही आज जसं मॅडम म्हणाल्या की आम्ही फोर कॉर्नर काच निवडला, तर एक आम्ही असंच बसलो होतो आज, आम्ही घाटावरचे हे इथले, परंतु आम्ही एक विचार केला की बाबा असंच बसल्यानंतर बाबा काहीतरी करायला पाहिजे आणि आमच्याकडे व्यवसाय नाही काय, म्हणजे लय मोठं शिकलं म्हणजेच लय मोठा व्यावसायिक होतो किंवा मोठी नोकरी लागते अशातला पण काय भाग नाही. मी खूप कमी शिक्षण माझं झालेलं आहे, परंतु एक योगायोगानं आम्ही सगळे संदीप पाटील असतील, स संदीप पाटील असतील, बा बाकीचे मेहर सर असतील, प्रवीण पवार असतील, हे सगळे लक्ष्मण शिंदे असतील, असं बसलो असताना असं आम्हाला आठवलं की बाबा आता इथे एअरपोर्ट होत आहे, इथल्या जागा बाहेरची लोक येऊन इथे विकतायत, मग आपण का करू नये, असं एक संकल्पना मनामध्ये आली. आणि एका दोघांचे पैसे अटकले होते, त्या निमित्तानं आम्ही जवळ खोलात गेलो, त्यावेळी कळलं की अरे इथं फसवणूक पण होते, पण हा व्यवसाय खूप सुंदर आहे. आणि असं बसल्यानंतर आमचं ठरलं की बाबा आता हे करायचं, कारण का जागा देणार इथले स्थानिक आहेत, भूमिपुत्र आहेत, कारण गरजे पोटी जे जागा विकतायत टायटल क्लिअर जागा आम्ही घेतोय आणि जे इन्व्हेस्टर आहेत, जसे आता मगाशी मॅडमनी यमगर मॅडमनी सतरा गुंठ्याचा प्लॉट घेतला, तसं घेणाऱ्या लोकांना आम्ही देतोय. आणि हे देत असताना तुम्ही नावाबद्दल विचारलं, फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे का, हो फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे ह्याच्यासाठी की मुंबई, मुंबईनंतर ठाणा, ठाण्यानंतर नवी मुंबई बनलं आणि त्याच्याच बरोबर ना आता हे तिसरी मुंबई बनते, ही चौथा कोपरा बनतोय, म्हणून आम्ही फोर कॉर्नर डेव्हलपर्स, त्या फोर कॉर्नर डेव्हलपरचे सहा पार्टनर आणि त्या माध्यमातून आम्ही टायटल क्लिअर जागा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आणि त्या जागा पोहोचवून तिथं भविष्यामध्ये जसं दादा बोलले, दादांचा तर आम्हाला नेहमी पाठिंबा असतोच आणि राहणार आहे, पण आम्ही तुम्हाला एवढंच आश्वस्त करू इच्छितो की आतापर्यंत मी सत्तर ते ऐंशी एकर जागा विकलेली आहे, तिथं सेल केलेली आहे. म्हणजे तिथल्या शेत तिथल्या शेतकरी इथल्या शेतकऱ्यांच्या जागा शेतकऱ्यांनाच विकलेल्या आहेत, दिलेल्या आहेत त्या. पण तिथं भविष्यामध्ये ज्यावेळेस नवी मुंबईसारखी डेव्हलपमेंट येणार आहे, सिडकोनी कशी नवी मुंबईमध्ये आणली तशी तिथे M M R D development आणणार आहे. कारण का त्यावेळी दादांचा खूप मोठा रोल असणार आहे त्यामध्ये आणि त्यांचं योगदान आम्हाला लागणारच आहे. पण तिथं एम एम आर डी ज्यावेळी सेक्टरांनी प्लॉटिंग करणार त्यावेळी ऐतिहासिक काम त्या टॉप फायमध्ये फोर कॉर्नर डेव्हलपर्स ही कंपनी असणार आहे आणि ह्याच्यासाठी दादांचं योगदान लागणार आहे. तिथे एम एम आर डीच्या माध्यमातून सेक्टर प्लॉटिंग पडणार, त्यावेळी वेगवेगळे डिपार्टमेंट असणार आहेत. सिक्स्टी फोर्टीचा रेशो येईल किंवा साडेबावीस टक्के जागा मिळेल, पण जी बी काय जागा मिळेल, सिडको येऊ, एम एम आर डी येऊ, नैना येऊ, एम एस आर डी येऊ, जी संस्था तिथं शासनाची येईल त्या संस्थेबरोबर आम्ही कनेक्ट होऊन तिथं खूप मोठ्या लेवलला डेव्हलपमेंट होणार. आणि हे डेव्हलपमेंट करण्यासाठी आमचा मानस आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये दादा आम्ही तिथं आमच्या स्वतःचा I P O launch करायच्या विचारामध्ये आहोत. आमची कंपनी लिस्टेड कंपनी करणार आहोत. रिअल इस्टेटमध्ये आज एक ऐतिहासिक काम करण्याचा मानस घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.